आत्करगाव जिल्हा परिषद गटातून सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांना परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढा का फोटो काढा गणेश
चौक जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून सौ वैशाली विष्णू खैर, परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या काही जागा ज्या जाहीर केलेल्या आहेत, त्यामध्ये पहिली जी जागा आहे श्री नारायण राजाराम डामसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ज्यांनी कळंब जिल्हा परिषद गटामध्ये त्यांना ही जागा दिलेली आहे, त्यांचा या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. त्याचबरोबर सर्व परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून श्री नारायणदादा डामसे यांना शुभेच्छा.
फोटो काढा फोटो काढा.
त्यांनी निश्चितच परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांना चांगलं काम करून ते विजयी होतील आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर दुसरी जी जागा आहे कडाव जिल्हा परिषद, श्री बाबू घारे, शिवसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. दादा, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढून घेऊ का?
त्यानंतर आत्करगाव जिल्हा परिषद गटातून सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांना परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढा का फोटो काढा गणेश.
चौक जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून सौ वैशाली विष्णू खैर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, ताईंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढा.